नमस्कार मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कण्हेर फुलाविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कण्हेर. निसर्गात आपण खूप फुलझाडे पाहतो, त्यापैकी एक फुलझाड म्हणजेच कण्हेर. अगदी पूर्वीपासून ही फुले अस्तित्वात आहेत. कण्हेराच्या फुलाचे शास्त्रीय नाव नेरियम ऑलिअँडर आहे. या झाडाचे सौंदर्यदायक फुलाचे अनेक रंग आहेत. पांढरा, तांबडा, पिवळा व फिकट गुलाबी असे रंग आहेत. कण्हेरीची पाने लांबट, जाड व हिरव्या रंगाची, समोर निमुळती होत गेलेली, टोकदार असतात. पानांच्या मध्यशिरा कठीण असतात.
पानांची लांबी सुमारे बारा ते पंधरा सेंटीमीटर असते. कण्हेरीची झाडे सुमारे तीन ते चार मीटर उंचीची असतात. या झाडाचे खोड गुळगुळीत असते. कण्हेरीचे पान तोडल्यास त्यातून पांढरा चीक बाहेर येतो. कण्हेरीचे फळ हे गोल किंवा लांबट असते. कण्हेरीला एप्रिल जूनमध्ये बहर येतो. कण्हेर फुलाची लागवड ही कलमाद्वारे किंवा बियांद्वारे करता येते. कण्हेरीला रेताड आणि सुपीक जमीन लागते. कण्हेरीला कुंपणाच्या कडेने किंवा शोभेसाठी लावले जाते. कारण कण्हेर ही वनस्पती प्राणी खात नाही आणि ती विषारी वनस्पती आहे.
कण्हेर फुलांचा उपयोग अनेक प्रकारे केला जातो. हार, गजरे आणि सजावटीसाठीही वापरले जाते. तसेच ते औषधी गुणधर्मांसाठीही उपयुक्त आहे. कण्हेरीची पाने व फुले काही प्रमाणात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुणधर्मांनी युक्त असतात. कण्हेरच्या पानांचा उपयोग मूळव्याध आणि सांधेदुखीवर देखील फायदेशीर मानला जातो. कण्हेरचे सर्व भाग हे विषारी असतात. त्यामुळे ते खाऊ नयेत.
कण्हेर ही वनस्पती रानटी असल्यामुळे औषधांपेक्षा धार्मिक कार्यात व शोभेसाठी तिचा वापर फार पूर्वीपासून केला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.